पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणानंतर यवतमाळमध्ये वाहतूक पोलिसांनी सुसाट गाड्या चालविणाऱ्या अल्पवयीन मुलांवर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. दररोज 2 ड्राईव्ह पोलीस घेत आहे. अल्पवयीन मुलामुलींच्या हातात दुचाकी, चारचाकी वाहने देण्याचे प्रमाण वाढले आहे. वाहतूक नियमाची सर्रास पायमल्ली करीत ही मुले कशीही वाहने चालवितात. बेदरकार वाहनामुळे नागरिकांना अपघात होण्याची भीती कायम सतावत असते. मुले शिकवणी वर्ग आणि महाविद्यालयात जाण्यासाठी पालकांकडे वाहनांचा हट्ट धरतात. पालकही त्यांचा हा हट्ट पुरवितात आणि वाहनाची चावी मुलाच्या हाती सोपवून मोकळे होतात. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, हॉर्नचा वापर तसेच सर्वच प्रकारच्या वाहनांवर दंडात्मक कारवाया सुरू केल्या आहे. चालकाकडे परवाना नसल्यास मालकावर 5000 रुपया दंडात्मक कारवाई केल्या जात असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक अजित राठोड यांनी दिली आहे.
यवतमाळ शहरामध्ये काही मुलं मध्ये असं चालू होतं की बा कर्णकर्कश सायलेन्सर, बुलेटचे सायलेन्सर चेंज करून वाहने चालवतात किंवा कर्णकर्कश हॉर्न चालवतात. त्याबाबत ही आमची ड्राईव्ह चालू आहे. गेल्या 8-10 दिवसापासून आम्ही रोज 2 वेळा ड्राईव्ह घेत आहोत आणि ज्यांचे असे सायलेन्सर आहेत ते आपण त्यांना त्या कारवाई करतो आहे किंवा जे हॉर्न आहेत त्या हॉर्नवर पण आपण कारवाई करतो आहे किंवा आता पुण्यामध्ये घटना घडलेली आहे तशी घटना इथे घडू नये त्यासाठी पण आम्ही चेकिंग करतो की कोणी अल्पवयीन मुलं गाडी चालवत आहेत का किंवा याबाबत पण आपण इथं सतर्क आहोत.
आता किती जणांवर कारवाई करण्यात येते?
आता सकाळपासून आता 11 वाजेपासून ही कारवाई चालू झालेली आहे. आता अजून 30 एक लोकांवर कारवाई झालेली आहे आणि अजूनही 1 तास कारवाई चालू राहील.